मी श्री भालेकर सर, मुख्याध्यापक, भैरवनाथ विद्यालय, वाकी बुद्रुक, तालुका खेड, जिल्हा पुणे. आमच्या शाळेच्या रंगकाम आणि सुशोभीकरणासाठी जी डी पेंट अँड कोटिंग्सचे माननीय अतुल कुलकर्णी साहेब, त्याचबरोबर रोटरी क्लब ऑफ पुणा मिड टाऊनच्या माननीय ममता कोलटकर मॅडम, तसेच रोटरी क्लब ऑफ राजगुरुनगरचे प्रेसिडेंट माननीय राजनजी जांभळे साहेब, या सगळ्यांच्या सहकार्यातून, मार्गदर्शनातून आज आमच्या शाळेचं पूर्णपणे रंगकाम झालेलं आहे. हे रंगकाम करत असताना विविध वेळा माननीय जांभळे साहेब यांनी आम्हाला शाळेत भेटी दिल्या, त्यानंतर कामाचा पाठपुरावा केला, तसंच अनेक वेळा भेटी देऊन रंगातली रंगसंगती ती पण आम्हाला सांगितली. या रंगसंगतीमुळे एक दर्जेदार असं शाळेचं काम पूर्णत्वाला गेलेलं आहे, पूर्ण झालेलं आहे. या कामामुळे आमच्या विद्यार्थ्यांच्या अध्ययनावर शंभर टक्के चांगला परिणाम होणार आहे, शिक्षकांना सुद्धा प्रेरणा मिळणार आहे. त्याचबरोबर वर्गातील प्रकाश रचना जर आता पाहिली आपण तर संपूर्ण वर्गातली प्रकाश रचना पूर्वीपेक्षा खूपपणे चांगली चांगल्या प्रकारे सुधारलेली आहे. तसंच हे जे काम आमचं पूर्णत्वाला गेलेलं आहे, हे काम बऱ्याच वर्षापासून पेंडिंग होतं, पण केवळ या जी डी पेंट्स आणि कोटिंगचे माननीय अतुल कुलकर्णी साहेब, तसंच रोटरी क्लब ऑफ पुणा मिडटाऊनच्या माननीय Mamata Kolatkar madam, rotary club of राजगुरुनगरचे president माननीय राजेंद्र जांभळे साहेब, या सगळ्यांच्या प्रयत्नातून आम्हाला या शाळेला रंगकाम करता आलं. त्यांचं विद्यालयाच्या वतीने मी खूप खूप आभार मानतो आणि याही पुढे भविष्यामध्ये आपल्याकडून आम्हाला अशाच प्रकारची मदत मिळावी अशी इच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.